एसबीआयला आजच निवडणूक रोख्यांची माहिती सादर करावी लागणार आहे. आजच ही माहिती सादर करण्याचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे आज निवडणूक रोख्यांबद्दलची माहिती एसबीआयला सादर करावी लागेल. एसबीआयची मुदतवाढीचा अर्ज हा सुप्रीम कोर्टानं फेटाळलेला आहे. त्यामुळे आज पाच वाजेपर्यंत निवडणूक रोख्यांसंदर्भातली माहिती ही एसबीआयला सादर करायची आहे. एसबीआयची मुदचा मुदतवाढीचा जो अर्ज होता तो सुप्रीम कोर्टानं काल फेटाळून लावला आहे. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या थेट दिल्लीवरनं आपल्यासोबत आहेत. अ, शिवाजी, एसबीआयला आज निवडणूक रोख्यांबद्दलची माहिती सादर करायची आहे आणि ही माहिती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामधली ही असेल, ही माहिती निवडणुकीच्या तोंडावरती येते, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती येते. त्यामुळे स्वाभाविकपणे कुणी निधी दिला, किती निधी दिला, कुणाला निधी दिला या सगळ्यांची चर्चा होणार आहे आणि ती चर्चा सगळ्या प्रचाराच्या धुरळ्यामध्ये होणार आहे. शिवाजी.
खरं तर उद्योगपतींचे उद्योग आणि सरकारचे उद्योग याचा निर्णय या सगळ्या यादीमधून समोर येणार आहे. खरं तर सर्वच सरकार म्हणत असतात आम्ही पारदर्शक आहोत, कोणाला खाऊ देणार नाही असंही सरकार सांगत असतं. मात्र काल जेव्हा या सगळ्या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू होती तेव्हा कोणतंही सरकार असो स्वतःला निधी घेताना जी माहिती आहे ती दे देण्यास देताना टाळाटाळ करतं हे आपल्याला पाहायला मिळालं होतं.
हम्म.
मात्र सगळ्यात मोठी जी गोम असणार आहे ती म्हणजे उद्योगपतींनी निधी दिलाय मात्र कोणत्या पक्षाला दिलाय याची माहिती आज निवडणूक आयोगाला एसबीआय देणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म.
कारण कालच्या सुनावणी दरम्यान जेव्हा असं यावरती भाष्य करण्यात आलं होतं त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही माहिती सादर करा, आम्ही तुम्हाला असं म्हणत नाहीये.
हम्म.
एक न्यायाधीशांनी असं देखील म्हटलं की आम्ही तुम्हाला म्हणत नाही की कोणत्या पक्षाला दिला, मात्र माहिती तर सादर करा.
बरोबर शिवाजी, त्यामुळे आज माहिती सादर होणार का आणि या माहितीमधनं काय समोर येणार हे पाहणं फार महत्त्वाचं असेल. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.